पुणे पंढरपूर महामार्गावर पिंपरे येथे ओमनी कारची दोन मोटरसायकलला धडक, अपघातात तीन जण गंभीर जखमी. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गावर नीरा पिंपरे दरम्यान ओमनी कारची दोन मोटरसायकलला धडक बसली. यामध्ये मोटरसायकलवरील दोघे आणि ओमनी चालक गंभीररित्या जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी नीरा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन रस्त्यावरील वाहने बाजूला करून रस्ता वाहतुकीसाठी खुला केलाय. या संदर्भात नीरा पोलीस आणि स्थानिक प्रत्यक्षदर्शी लोकांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नलवाडीकडून निरेकडे निघालेली मारुती व्हॅन क्रमांक एम एच बारा क्यू टी बावन्न शहाऐंशी या कारचा चालक बाळासाहेब निगडे यांना रस्ता तिरपा असल्याने रस्त्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे त्यांचे कारवरील नियंत्रण सुटले. त्याचवेळी निरेहून पिंपरेकडे निघालेल्या दोन मोटारसायकलला त्यांची समोरासमोर धडक बसली. धडकेनंतर ओमनी कार रस्त्याच्या कडेला पलटी झाली. यामध्ये बाळासाहेब निगडे गंभीररित्या जखमी झाले. त्याचबरोबर मोटारसायकलवरील दोन जण गंभीर जखमी झालेत. यामध्ये दीपक डोईफोडे आणि अखिल सय्यद हे गंभीररित्या जखमी झालेत, तर कारमधील आणखी चार जण किरकोळ जखमी झालेत. पोलीस कॉन्स्टेबल संदीप मदने व विजय करे यांनी तातडीने घटनास्थळी येऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवून वाहतूक सुरळीत केली.